नमस्कार नितीन.
नमस्कार. श्री स्वामी समर्थ.
Shree Swami Samarth. तुम्हाला आलेला अनुभव सांगाल का जरा?
काय झालं की एक 4 वर्षापूर्वी माझ्या सासऱ्यांना डायबिटीज झाला होता आणि तो खूप अगदी उच्चतम पातळीला पोचला होता. म्हणजे डॉक्टर सांगितले त्यांचा पाय कापावं लागेल इथपर्यंत ते झालं होतं. आणि त्याच्यामध्ये एक माझी मैत्रीण आहे सुवर्णा जोशी म्हणून, ज्या वसला सायनला राहतात, त्या ॲडव्होकेट आहेत मुंबई हायकोर्टामध्ये. तर त्यांनी असंच बोलता बोलता मला सांगितलं, तू जिथे राहत असतो, म्हणजे मी राहतो कळव्याला, खारेगावला, मग विटाव्याला कृष्णकांत वैद्यांचं स्वामी समर्थाचं मठ आहे, तर तिथे अक्कलकोटवरून स्वामींचं कुशामृत तीर्थ येतं, ते तीर्थ म्हणजे सासरांना देत आणि खूप फरक पडेल. तर मग तिने नंबर पण पाठवला त्या वैद्य साहेबांचा. मी त्यांना लगेच फोन केला, तर म्हणाले या तुम्ही कधी या तीर्थ घ्यायला. आणि मग मी तीर्थ घ्यायला गेलो लगेच त्या दिवशी रात्री आणि त्यांनी सांगितलं की स्वामींचं नाव घ्या आणि सासऱ्यांना तीर्थ द्या. सगळेच आम्ही चिंतेमध्ये काळजीमध्ये होतो, म्हणून मी तीर्थ त्यांना दिलं आणि त्यांनी पण ते खूप श्रद्धेने घेतलं. त्यांचे देखील स्वामींवरती श्रद्धा आहे. आणि एक साधारण एक आता हा योगायोग किंवा स्वामींचा चमत्कारच म्हणूया आपण की दुसऱ्या दिवशी दुपारी 11:30-12 वाजता स्वामींच्या पूर्ण म्हणजे माझ्या सासऱ्यांचे टेस्ट होणार होती. तर ती टेस्ट झाली, त्यानंतर पुढच्या 2 तासामध्ये डॉक्टर म्हटले की आधीपेक्षा खूप प्रगती, म्हणजे हे अर्थात ते तीर्थ घेऊन जवळपास 12 तासांचा अवधी लोटला होता, म्हणजे आधीपेक्षा खूप फरक वाटते म्हणे की नसामध्ये काय मला ॲक्टिव्ह वाटतात नसा. आपण परत 4 तासांनी परत आपण त्यांचं स्कॅनिंग करूया. आणि संध्याकाळी 7 वाजता परत जेव्हा त्यांचं एक्सरे आणि स्कॅनिंग केलं त्याच्यामध्ये म्हणजे आता प्रत्येकाच्या श्रद्धेचा विषय आहे, परंतु असं आढळलं की आधीपेक्षा तो पायाचा ज्या ब्लड सर्क्युलेशन ते पूर्णपणे सुरू झालेलं आहे. त्यावेळेस डॉक्टर म्हटलं मी ब्लड सर्क्युलेशन थांबलं होतं तर ते म्हणजे सुरू झालं नाही, तर आपल्याला अजून वाट बघणं गरजेचं आहे, कारण की या केसमध्ये जर ही पॉसिबिलिटी नसेल पाय काढण्याची तर आपण थांबणं वाट बघणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही अजून 12 तास, मी दुसऱ्या दिवशी सकाळी 10पर्यंत थांबलो आणि ते एकीकडे तीर्थ चालूच होतं. जर 4 तासांनी माझे सासरे तीर्थ श्रद्धेने घ्यायचे होते वगैरे, आणि दुसऱ्या दिवशी खरोखर आम्ही टेस्ट केली तर म्हणजे माहिती आहे, परंतु गँग्रीनचं प्रमाण जवळपास 30% खालती आलं होतं. त्याला ते असं नाही म्हणलं की आम्हाला माहिती होती कुशावर तीर्थ दिल्यामुळे कधी त्याचा फरक पडला असावा. डॉक्टर म्हणले की आपण अजून एखाद दिवस पूर्ण वाट बघू आणि मग आपण निर्णय घेऊया. दुसऱ्या दिवशी असा परत एका स्कॅनिंग केलं तर लक्षात आलं की तो पाय काढण्याची गरज नाहीये, फक्त थोडंसं ऑपरेशन केलं तर नसा जर मोकळ्या आहेत तर थोडं आपण ऑपरेट केल्या तो पूर्ण रक्तप्रवाह बाहेर आला की म्हणजे गँग्रीन बाहेर आला की पाय व्यवस्थित होईल. जेव्हा ते शुद्धीत आले 8-9 तासांनी त्यावेळेस म्हणजे तो पायाचं दुखणं पूर्ण गेलं होतं. आणि त्या अल्टिमेटली असं ठरलं त्या डॉक्टरांच्या टीमचं की पाय काढण्याची गरज नाहीये. तर आपण ह्याला प्रत्येकाच्या श्रद्धेचा भाग आहे, कोणी म्हणेल की डॉक्टरांनी औषधामुळे झालं असेल, परंतु आम्ही असं म्हणू की स्वामींचं जे कुशामृत तीर्थ आहे जे कृष्णकांत वैद्य साहेबांमुळे मिळाले होते की ज्यांच्यापर्यंत मी माझी मैत्रीण सौ सुवर्णा जोशी हिच्यामार्फत पोचलो होतो, तर स्वामींचा असा आशीर्वाद असा आम्हाला आजही वाटतं. स्वामी समर्थ.